सैफ अली खान याच्यावरील हा हल्ला हा पूर्वनियोजित कटाचा भाग असू शकतो का, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार Jitendra Awhad यांनी उपस्थित केलाय. Jitendra Awhad यांनी या संदर्भात भाष्य केलेलं आहे. सैफ अली खान यांच्यावरचा हा हल्ला पूर्वनियोजित कटाचा भाग असू शकतो का, असा सवाल त्यांनी विचारलेला आहे. नेमकं त्यांनी काय म्हटलंय ट्विटमध्ये पाहूयात. सैफवर झालेला हल्ला पूर्वनियोजित कटाचा भाग असू शकतो. मुलाचं नाव तैमूर ठेवल्यावरून सैफला गेल्या अनेक वर्षांपासून टार्गेट केलं जात होतं. ते पाहता धार्मिक कट्टरतावाद्यांकडून हा हल्ला करण्यात आला का, या दिशेनं तपास केला जातोय. सैफवर एकूण सहा वार करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर येते. यातील दोन वार हे गंभीर स्वरूपाचे असल्याचं सुद्धा समजतंय. एक वार त्याच्या मानेवर करण्यात आलाय, त्यामुळे त्याच्या मणक्यावर गंभीर दुखापत झालेली आहे. हल्लेखोराची वार करण्याची पद्धत बघता हा वार जीवे मारण्याच्या हेतूनच करण्यात आल्याचं प्रथम दर्शनी दिसून येतंय. सैफ अली खान हे भारतातील चौथ्या क्रमांकाचा सन्मान समजल्या जाणाऱ्या पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित आहेत, हे विशेष. विष रंग दाखवतोय का, तर असे आव्हाडांनी सवाल उपस्थित केलेले आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी आणखी काही महत्त्वाची माहिती सुद्धा या ट्विटच्या माध्यमातून दिलेली आहे.
Zee चोवीस तास.